तर या ठिकाणी ताई ताई या ठिकाणी आलेले आहेत. ताई, आपलं नाव सांगा.
वृषाली सोनकांबळे.
मतदारांना जनजागृती व्हावी मतदारांमध्ये यासाठी यम साक्षात आलेले आहेत आणि वीस तारखेला मतदान सर्वांनी करावं आणि चांगले लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी यम सगळीकडे फिरतायत. तर एक मतदार म्हणून आपण काय सांगाल?
तुम्ही मगाशी महिलांना आव्हान करायचं सांगितलं ना, तर मी हे सांगेल की महिलांनो, तुम्ही त्या दिवशी सुट्टीचा दिवस, तुमचे नवरे फॅमिली घरी राहता म्हणून तो सुट्टीचा दिवस न घालवता आपण त्याचं म महत्त्व समजायचं आणि मतदान करायला जायचं आणि मतदान करण्यासाठी थोडीफार स्टडी करायची. आपल्याला कोणीतरी घरातल्यांनी सांगितलं कुठून पैसे भेटताय, कुठली हवा आहे, याचा विचार न करता थोडीफार स्टडी करून थोडं नॉलेज घेऊन, न्यूज बघून किंवा तुमच्या प्रवर्गात कोण काम करतंय कोण नाही करत आहे याचा अभ्यास करून तुम्ही मतदान करायचंय. फक्त माझा नवरा सांगतो याची हवा आहे, यांनी पैसे दिले त्यांनी, याच्यावर नाही. याच्यासाठी तुम्ही पहिले स्टडी करा आणि मग मतदानाचा हक्क बजावा जो आपल्याला संविधानाने दिलेला आहे.
या ताईंनी अतिशय परखडपणे मत मांडलेले आहेत आणि बरेच विचार तिने या ठिकाणी मांडलेले आहेत. तर ताई, मला एक सांग की लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर मगाशी मी त्या ताईंना जो प्रश्न विचारला तोच पुन्हा तुम्हाला विचारतो की लक्ष देत नाहीत विकास कामांकडे, लोकांची कामं देखील करत नाहीत, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तुम्ही प्रश्न पुन्हा विचारा.
काही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर विकास कामांकडे लक्ष देत नाहीत, लोकांची कामं सुद्धा करत नाहीत, तर अशा लोकप्रतिनिधींविषयी तुम्ही काय सांगाल?
अशा लोकप्रतिनिधींचा तुम्ही अभ्यास करा की पाच वर्षात त्यांनी काय काम केलंय आणि तो जर नाही करत आहे तर त्याला वोट न करता एखाद्या दुसऱ्या एज्युकेटेड पर्सनला तुम्ही यावेळेस संधी देऊन बघा. असं म्हणजे
महाराष्ट्रामध्ये सध्या जी काय अराजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, आलं लक्षात, राजकारणामध्ये, तर त्यामुळे यमाने दखल घेतली आणि यमराज स्वतः आलेले आहेत या ठिकाणी. तर यमाना पाहून तुम्हाला भीती वाटत नाही का?
नाही, कारण मला तरी यम भीतीदायक वाटत नाहीये, त्यापेक्षा जास्त महाराष्ट्राचं राजकारण भीतीदायक वाटतंय.
अच्छा, यमापेक्षा राजकारण भीतीदायक झालेलं आहे, काय सांगाल यमराज?
म्हणूनच तर यमराजाला रस्त्यावर यावं लागलं लोकांच्या मदतीसाठी आणि हे जनजागृती करावी लागली ही त्या माहिती शोकांतिका आहे. आणि म्हणूनच ह्याचा एकच हे आहे, जे तुम्हाला म संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे, तुमचं मत, तो जर तुम्ही हक्क पूर्णपणे प्रामाणिकपणे जर बजावला तर याच्यात तुम्हाला बदल होण्याची शक्यता आहे. म्हणून शंभर टक्के मतदान करणं आत्ताची गरज आहे.
ताई, मला सांग, सरकार वेगळ्या योजना राबवते, एक युवती किंवा एक महिला म्हणून तुझ्या काही अपेक्षा आहेत का सरकारकडून?
सरकारकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की महिलांची सुरक्षितता आणि त्यांचं शिक्षणाला प्रोत्साहन देणे. कारण आपण जरी पुस्तकात वाचत असलो की चौदा वर्षाखालील मुलांना मोफत शिक्षण आहे, तरी पण आपल्याला फी भरावी लागते, तरी पण आपल्याला कास्ट सर्टिफिकेट हे दाखवावंच लागतं. म्हणून ते फक्त मला तरी वाटतं की पुस्तकातल्या एका ओळीपुरता मर्यादित आहे आणि जर त्यावर अजून काही अंमलात विचार होत असतील तर ते चांगली गोष्ट आहे.
महिलांच्या सुरक्षेविषयी तू मुद्दा मांडलायस, पण महिलांच्या सुरक्षेविषयी सरकारने अजून काय करायला पाहिजे, नेमकं तुला काय सुचवावं असं वाटतं?
आपण सुचवण्यापेक्षा सरकार जर असं म्हणतं की आम्ही तुमच्या मतानुसार एखादी बॉडी म्हणून निवडून आले, तर आपल्यापेक्षा जास्त नॉलेज जर त्यांना असेल तर त्यांनी त्यांचं कर्तृत्व या विचारात दाखवावं आणि कृती घडून आणावी, हा विचार करणं त्यांची जबाबदारी आहे.
या ताईने अतिशय चांगला मुद्दा मांडलेला आहे. Sukhant या संस्थेने मतदारांविषयी जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचप्रमाणे अवयव अवयवदानाची सुद्धा एक संकल्पना मांडली आहे. तर या संकल्पनेविषयी एक युवती म्हणून तू काय सांगशील?
आपण जर अवयवदान करतोय तर ते एखाद्याच्या भल्यासाठीच आहे. म्हणून आपण जर असं ॲक्सिडेंटमध्ये वारतो किंवा असं काहीतरी होतंय तर आपल्या त्या अवयवाने दुसरा एखादा माणूस त्याचं सुंदर आयुष्य जगू शकतोय, जो त्याच्या काही काही कारणामुळे नाही जगू शकत आहे. तर आपण ते अंतिम संस्कारमध्ये वेस्ट करण्यापेक्षा ते अवयव दान करून त्याला एक नवीन सुंदर आयुष्य जगण्याचा संधी देऊ शकतो आणि ते एक दाता बनू शकतो आपण, अवयवदाता.
आणि मतदारांच्या जनजागृतीविषयी Sukhant करत असलेल्या प्रयत्नाबद्दल काय सांगशील?
हा, त्या प्रयत्नाबद्दल बोलायचं तर अतिशय उत्तम प्रयत्न तुमचे चालू आहात आणि अपेक्षा करते की यापुढेही तुम्ही असेच प्रयत्न सदैव नेहमी चालू ठेवाल.
ताई, आपली ओळख सांगा आणि आपण काय करतात तो एक परिचय आम्हाला द्या.
ओके, मी वृषाली जगदीश सोनकांबळे, मी एक लॉ स्टुडंट आहे, थर्ड इयरला आहे. ही माझी ओळख आहे.
आणि कोणत्या विधानसभेतून येतेस, कुठल्या विधानसभा?
मतदारसंघ कोणता आहे आपला?
कल्याण मतदारसंघ आहे माझा.
अच्छा,
म्हणजे तू आता कल्याणला हे सगळं पोहोचवशील?
<laughs> हो.
धन्यवाद.